Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश पायवासे आपल्या SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव येथे भूमिधन कृषी सेवा केंद्र या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत की ज्यांनी SV तंत्रज्ञानाचा वापर बऱ्याच वर्षापासून करतायत, त्यांच्याशी थोडक्यात आपण चर्चा करूया. शेतकरी दादा आपल्यासोबत आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान वापरतात. जाणून घ्या नेमकं एक्झॅक्टली किती वर्षापासून ते वापरतात. नमस्कार दादा, आपलं नाव आणि गाव सांगताय?
नमस्ते. आनंद घारगाव, आनंदा सिद्धू खामकर,
अच्छा, नाही मोठ्याने सांगा थोडंसं, शेतकऱ्यापर्यंत आपला आवाज पोहोचला पाहिजे.
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, घारगाव.
आणि नाव काय म्हणले?
आनंदा खामकर.
आनंदा खामकर. आपल्याकडे डाळिंबाची बाग आहे.
हो, आहे ना.
बरं, किती वर्षापासून आपण डाळिंबात आहे?
दहा वर्ष झालं.
दहा वर्ष झालं डाळिंबात आहे. बरं, डाळिंबाला एक सुरुवातीचे काही एक दोन वर्ष सोडल्यानंतर आपण नेमकं कशा पद्धतीने जातो, एक थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना थोडं सांगता येईल का?
पहिल्यांदी मी रासायनिक वापरीत होतो जादा करून, तर नंतर काय झालं, एक वर्षानंतर एस व्ही ॲग्रोचं वापरायला सुरुवात केली. तर त्यानंतर किंवा तेल्या पहिल्यांदा लय होता, नंतर मग त्याचा रिझल्ट असा आला की एस व्ही ॲग्रोचं वापरल्यानंतर तेल्यावर पूर्ण नियंत्रण झाले आणि मला आजपर्यंत फेल झाला नाही एक बी वर्ष. त्यानंतर सहा सात वर्ष झालं वापरतोय.
म्हणजे काय? अच्छा अच्छा, सहा सात वर्ष झालं. नेमकं काय काय वापरतंय?
एस व्हीचे सर्व प्रोडक्ट्स वापरतोय, राऊंडर पी ती सगळं तेल्यासाठी सगळं खतं बेसल डोसापासून सगळं, फ्रू फ्रुटर कॅन्टर वगैरे संपूर्ण वापरतो.
म्हणजे बेसल डोसपासूनच? म्हणजे आपण बेसल डोस किती वेळा भरतोय? म्हणजे बेसल डोस किती वेळा भरतोय आपण?
बेसल डोस दोनदा भरतो.
दोनदा भरतोय आपण. काय काय टाकतो बरं आपण बेसल डोसमध्ये?
बेसल डोसमध्ये हे ह्याच्या एस व्ही ॲग्रोचं स संपूर्ण डोस आणि
काय काय वापरतोय म्हणले आपण?
एस व्हीचं फ्रुटर क्रॅ कॅन्टर.
फ्रुटर कॅन्टर वापरतोय है ना?
हां,
कसं वाटलं बरं तुम्हाला फ्रुटर कॅन्टर, काय वा वाटतंय?
फ्रुटर कॅन्टर वापरल्यानंतर त्यानंतर मला तेल्यावर बी पूर्ण नियंत्रण आल्यासारखं वाटतंय आणि मुळी चालते, वर्षभर टेन्शनच नाही सा राहत अजिबात.
अच्छा, मुळी पण व्यवस्थित चालते त्याने आणि झाडाला ताकदही मिळते आहे ना?
हां, ताकदही मिळते. आठ वर्ष झाले वापरतोय, आजपर्यंत प्रॉब्लेमच नाही झाडाला. येतीच जखमा आहे झाडाच्या बुडावर खोडावर, पण फळावर येत नाही अजिबात ते.
हा, म्हणजे तेल्यावरचं बऱ्यापैकी नियंत्रण आपण एस व्ही ॲग्रोच्या नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर करून मिळवलं असं म्हणायला हरकत नाही.
हां, म्हणजे पहिलं तर असं झालं होतं, मी जी रासायनिक वापरत होतो त्यामुळं मला असं वाटलं होतं की तेल्या पहिल्याच वर्षाला आल्यामुळं झाडं काढून टाकावं का काय असं वाटलं होतं, पण त्याच्यानंतर मला त्याच्यातून एस व्ही ॲग्रोमुळं मी वाचलो, अशी परिस्थिती आहे.
अशी परिस्थिती एकंदरीत आहे. बरं, आपण कळीसाठी काय वापरतोय बरं एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान?
कळीसाठी आपण ते काय ते पोलो फुलोरा.
फुलोरा, फुलोरा. अच्छा, आपल्याकडे आहे ना किटोन फुलोरा एक दाखवा नाळे साहेब, किटोन फुलोरा पाहू बरं यांच्याकडे.
हां, किटॉन फुलोरा वापरतो.
असं दाखवतील आपल्या शेतकऱ्यांना, दाखवता येईल की कळीसाठी ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतंय. कळीसाठी काय वापरते म्हणले आपण?
फुलोरा आणि किटॉन.
फुलोरा आणि किटोन. काय काय फायदा वाटला तुम्हाला याचा?
कळी निघायला अतिउत्तम स्ट्रॉंग कळी निघते, लांबलचक कळी निघते,
अच्छा अच्छा, आणि सेटिंग चांगलं होतं आणि बरोबर.
सेटिंग चांगलं होतंय.
त्याच्यानंतर आपण मुळीसाठी काय वापरताय किंवा अपटेकिंगसाठी काय वापरताय का एस व्ही ॲग्रोचं?
फिफ्टी नाईन ड्रिप के वापरतो ना.
एकोणसाठ के ड्रीप आपण वापरतोय, म्हणजे फिफ्टी नाईन के ड्रीप आपण वापरतोय.
हम्म.
याचा काय काय फायदा झाला बरं आपल्याला?
याचा फायदा मुळीसाठी एकच नंबर, सगळ्यात जास्त काळोखी येते जास्त झाडांना, भरपूर काळोखी येते, टिकून राहते शेवटपर्यंत काळोखी.
बर, म्हणजे आपण अच्छा, म्हणजे आपण जे जे सोल्युबल सोडतोय त्याचं त्या अपटेकिंगला पण त्याचा अच्छा त्याची प्रक्रिया पण करतोय.
हां, आपटेक होतंय. हां,
आता माल येतो माल जातो, तेलासाठी जो आपण विषय घेतला होता, तेलाचा फार मोठा प्रादुर्भाव होता. त्या तेलाच्या प्रादुर्भावासाठी एस व्ही ॲग्रोचं असं कोणतं तुम्ही तंत्रज्ञान वापरलं गेलं तर?
रोको, एस व्ही ॲग्रोचं रोको राऊंडर पी पी हा हा रोको म्हणतो ते राऊंडर पी आणि त्यात रोको घेतो.
हां, नाही, राऊंडर पी. अच्छा अच्छा, राऊंडर पी आणि याच्यासोबत फक्त रोको घेताय.
हा,
काय का म्हणजे काय वाटलं बरं तुम्हाला याचा वापर करून?
तेल्या जाग्यावर जखमा झालेल्या सकट जळून खलास होत्यात, पार जाग्यावर थांबतंय.
बरं, किती वेळात होता हा प्रकार?
पण अगोदरपासून जर स्टार्टपासून जर सुरुवात केली मारायला तर तेल्या हा येतच नाही.
हां हा का?
हम्म.
आणि हे फवारल्यानंतर किती तासात किंवा किती कालावधीमध्ये तुम्हाला जखमा जळालेला दिसला याच्या?
माल धरल्यापासून याच्या म्हणजे बारा तासाच्या आत फरक जाणवतो.
अच्छा, ठीक आहे. आता आम्ही सांगत असताना शक्यतो एक चोवीस तास तीस तीस तास सांगतोय, पण शेतकऱ्यांचा अनुभव असा आहे की बारा तेरा तासात ते दिसतं डोळ्याने.
आपण बारा तासानंतर बारा तेरा तासात सुरू होतंय, थोडंफार लगेच सुकवा मारल्याला दिसतो फरक पडतोय, व्यवस्थित पाहिलं आणि बारीक जखम तर फरक जाणवतो.
अच्छा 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 अच्छा. आणि फुगवणीचा ज्यावेळेस कालावधी येतो, चार महिने बागेला झालेला असतात आपल्या, आहे की नाही, त्यानंतर आपण काय करतोय?
हां, एस व्ही ॲग्रोचं जे काय हे शुगर बन आणि किंवा पहिल्या दिवशी स्टार्ट सा परत साईज बिल्डर हे वापरीत असतो.
शुगर बन. अच्छा अच्छा, म्हणजे याच्यानं हे सोडल्यानंतर साईज वाढताना दिसते लगेच.
हा, साईज वाढतेच, चिकट टेप लावायचा आणि पाहिजे पाच सहा दिवसातच चांगल्या पद्धतीचा फरक जाणवतो.
हां, म्हणजे चिकट टेप लावून लावला आणि हे सोडल्यानंतर आपल्याला पाच सहा दिवसात साईज झालेली दिसून येते डोळ्यांनी.
हा हो
असं अफलातून तंत्रज्ञान आपले एस व्ही ॲग्रोचं आहे.
आहे
काय वाटतं बरं इतर डाळिंब शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
की माझ्या हिशोबाने तर की वापरलंच पाहिजे एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञान. जास्त करून सोलेबलचा मारा कमी करा आणि एस व्ही ॲग्रोचं तंत्रज्ञान वापरा जादा करून.
म्हणजे सा तुम्ही एकंदरीत सहा सात वर्ष झाले वापरता, समाधानी आहात?
हा हो, समाधानी.
नक्कीच, चालेल. आणि आपले भूमिधन कृषी सेवा केंद्राचे संचालक हे आपल्यासोबत आहेत. नमस्कार काका. काका नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, एस व्ही ॲग्रोचे ते तंत्रज्ञान आहे, गेले सहा सात वर्षापासून अं, शेतकरी दादा आपले वापरतायत, काय सांगता येईल आपल्याला त्याच्याबद्दल?
नाही, चांगलं उत्कृष्ट रिझल्ट आहे, चांगले समाधानी आहेत शेतकरी.
समाधानी आहेत. आपले चिरंजीव पण सोबत आहेत. काय म्हणतात स्वप्नील साहेब, एकंदरीत कसं वाटतंय?
नमस्ते. एस व्हीच्या बद्दल आता शेतकऱ्यांनी तुम्हाला मनोगत सांगितले त्यांचं, पण एस व्ही जसं आम्ही एस व्ही सोबत काम करतोय, आम्ही पण खूप समाधानी इथं. जसं शेतकरी समाधानी इथं, त्या पद्धतीने आम्ही पण समाधानी, म्हणजे विकून आम्ही समाधानी इथं, शेतकरी वापरून समाधानी.
वापरून समाधानी म्हणजेच काय, तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा हसू हेच एस व्ही ॲग्रोच्या यशामागील ग गमक आहे असं अं, म्हणणं हरकत नाही. हा, धन्यवाद काका.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.